कि शफ़क़ हो, फूल हो, खुशबू हो, माहताब हो तुम. शफ़क़ हो, फूल हो, खुशबू हो, माहताब हो तुम. नहीं जवाब तुम्हारा कि लाजवाब हो तुम. और चमन में यूं तो हज़ारों ही फूल खिलते हैं, चमन में यूं तो हज़ारों ही फूल खिलते हैं, चमन को नाज है जिस पर वही गुलाब हो तुम.
हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणांनी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील यांच्यातर्फे शिक्षक सन्मान सोहळा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचं नियोजन प्रताप भाऊ यांच्यामार्फत झालेलं आहे. शिक्षकांप्रती असणारा त्यांचा सन्मान, आदर अतिशय कौतुकास्पद आहे आणि उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी जिल्ह्याभरातील शिक्षकांना बोलवून इथे केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीने आभार मानतो.
तू नेसुनी नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात.